नाही नाही, तुझा मोबाईल कुठे आहे?
हे पॅन्ट धरायला टाइम नाही, मोबाईल का धरू?
मित्रांनो, खूप दिवसानंतर ब्लॉग येते. Welcome back मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनल Vighnesh Bhoir मध्ये. तर बरेच बरेच म्हणजे बरेच दिवसानंतर ब्लॉग येते आणि आता आपल्या बहिणीचा लगीन आहे. तीन दिवस ब्लॉग काढू म्हणजे मी प्रयत्न तर करेल, कारण की साक्षीताईच्या लग्नाला काय काढायला नाही भेटला. आता निकाताई आहे जे लग्न बघू, ट्राय करेल, जवरा दाखवेल तेवढा दाखवेल. तुम्हाला माहितीच आहे लग्न धावपळ लावले असते म्हणून दाखवायला काय भेटत नाही, म्हणून ब्लॉग नव्हता काढला साक्षीताईच्याला. आता हिच्याला बघू, ट्राय करते, जवरा जर शूट झाला तर टाकील ब्लॉग, नाही ते बी नाही टाकणार. चला तोपर्यंत कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आता पोचलेलो आहे मांडवावर आणि बघू शकता इथं तुम्हाला थोडं दाखवते. जवाना बिवाना करता नाही, इथं बघू शकता ते जवान चालू आहे. तेव्हा रंजा मी जेवण बनवते, छाया मावशी बी आहे. आणि इथं बघा, इथं बी चालू आहे. काय बनवत तू? शिरा बनवत आहे काय? शिरा चालू आहे. अजून इथं बटाटे कापले, इथं डाल आहे, डाल आहे ना. इथं बघू शकता कोलबी निसालाही बसले. नवरीची मावशी तीन दिवस राहशील नाही तर तीन दिवस इथंच ना. नवरीची मावशी हा, नवरीची मावशी. आणि बघू शकता आवरी म्हणते कोलबी आहे. मला आता आतमध्ये जाऊया आणि बघूया इथं मोठा आहे. मोठा काय बनवायला बसला? सरबतचा पाक बनवते मोठा. हा साखरपुडा बी आहे, संध्याकाळचे आहे. तर तो ब्लॉग बी बघू, जर मोठा झाला तर यांना ठेवणार, दुसऱ्या जण बघू. तर सध्या आता म्हणजे आज भीता असतात आमच्या इथं, तर तुम्हाला दाखवतो इथं बघा सामान बी आहे. तर जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो, आता पोचलेलो आतमध्ये, बघू शकता इथं बसलेत मोठे मी सगळे बसलेत. आणि इथं
हाय, लग्नाला या उद्या. आला आहे, आज बिकता आहे.
तुझ्या पोरीचं लग्न आहे, म्हणजे आमची निकाताई आहे, तिची आई म्हणजे आमची मोठी मी, बघू शकता.
हाय, उद्या या, पोले खायला यावा उद्या, पोले खायला ये.
आणि तो मोठा पप्पा तो बाहेर दाखवला, तो उद्या हल्दी आणि लग्नाला पण या.
हा, पोले खायला बी यावा.
आणि गौरव गौरव काय अजून तीन दिवस काढत आहे. आणि इथं नेहा सुद्धा आहे, ती सजावटचा काम चालू आहे. आणि इथं पिंकी आत्या पण आलेले आहे आपल्याशी. नेहा काय बोलशील तू?
काय नाही ना, सर्वांनी या लग्नाला, हल्दीला. दादा सगळी सोय पाणी करेल तुमची.
हा या.
सगळ्यांनी या. तुम्ही ना पहिले सबस्क्राईब करा चॅनलला.
ती बघा आपली कविता ताई पण आलेले आहे.
आणि आपल्या पप्पानी सफरचंदची अख्खी पेटी आणली, दादा पप्पाने ना परत मिठाई आणली.
सफत हा काय
या भरपूर आहे खायला वेला.
आज साखरपुडा बी आहे, इथं आई आलेले आहे. त्याला दोनच आहे राहिले आणि बाबा यांनी आत्या यो बघू शकता इथं आमचे ताई इथं बसले.
नेल आर्ट करते, नेल आर्ट करते.
आता सध्या काय नेल चालू आहे. संध्याकाळची साखरपुड्याला या नक्की, म्हणजे उद्या साखरपुडा तर तुम्हाला म्हणजे काय समजणार नाही, पण उद्या नक्की हल्दीला आणि लग्नाला या. आणि इथं आहे सगळ्या, इथं बघू शकता बाबा मावशी आहे. मावशी नवरीला म्हणजे एकदा तर चालू आहे यांची. तर चला आपण भेटूया पुढं. आता इथं काका आम्ही बसलो. काका काय काय बनवत आहो? काय कमलेश भाऊ? दूध कोल्डिंग बनवते आणि चालू आहे सध्या, तुम्हाला दाखवते. हे काका कटिंग करायला बसलाय आणि कमल्या भाऊ तिथं बनवते. तर मित्रांनो आता आमची ताई म्हणजे आता गावात फिरते जरा पाय पडायला म्हणजे देवांचे. तर चला बघूया. नाही नाही तुझा मोबाईल कुठे आहे?
हे पॅन धरायला टाइम नाही, मोबाईल कवा धरू. दादाचाच ब्लॉग बघा काय सध्या. दादाला पुढं करा, माग आम्ही.
ते पडला तर ठीक. सिद्धी बघू एकटा पहिल्या दिवशी जमले. मावशी मोठा आशीर्वाद द्या. तर मित्रांनो फिरता फिरता म्हणजे गावात निघाला इथं फिरून झाला. आता ती इथं पण पाया पडते, पण इथं बघू शकता अजून मावरं आहे. इथं सुरेखा आणि प्रथमेश बसलाय कापाला साफबीप करून मस्त. हे कधी येते?
रात्रीला.
रातच्याला आहे, रातच्याला आहे. तर त्याला मावरा आजचे दिवस तुम्हाला दाखवेलच नंतर जेवायला बसेल तेव्हा.
सर्वेश काय करतो सर्वेश तू? काजू बदाम काय आहे? काजू बदाम.
चला मित्रांनो आता वापस घराला आलो आणि इथं सगळं गावांचं जमलं. आपल्या निकालाचे भीता वाडाला भीता कशा वाढतात आपल्याला बी नाही माहिती. बघा पूर्ण का गाव जमलेलं आहे.
हळदीचा उद्या, आज नाही. उद्या काय?
तर चला मित्रांनो घेतला जेवायला. मी आणि पियुष बसते, पियुष येते अजून घेऊन. तर बघू शकता मावरा आहे, भात आणि डाल. चला खाऊन घेऊ आणि पुढे भेटू. तर मित्रांनो आता जरा आलोय घरा आणि साखरपुडा लिहिणार आहे, तर याच ब्लॉग मध्ये सगळं दाखवतो तुम्हाला. तर चला पटकून म्हणजे थोडासा. तर मित्रांनो डायरेक्ट लुक चेंज म्हणजे डायरेक्ट आता गावान बी आली. मला माहिती नव्हतं. आता साखरपुड्याची तयारी आहे आणि समोर बघू शकता निकादाई आहे मस्त आहे की निघून. थोडं तुम्हाला निकालाची शॉर्ट दाखवतो आणि इथे गौरव सुद्धा आहे. गौरव अजून निघला नाही, त्याला कंटिन्यू तुम्हाला शूट दाखवतो थोडा.
आज आज नाटक कला.
चला मित्रांनो, साखरपुडा निघलेला आहे, तुम्हाला दाखवतो. ते एवढं शूट चालू आहे का काय सांगू तुम्हाला. चला तोपर्यंत कंटिन्यू.
नवरीला पेढा भरवत आहे, सर्वांनी टाळ्या वाजवावे.
बोल बोल बोल.
वन.